सर्व महामानव यांना अभिवादन करून आजच्या या आझाद मैदानाच्या क्रांतीभूमीत प्राध्यापक माझे मित्र, माझे सहकारी प्राध्यापक धोंडे साहेब यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी टोकन मोर्चा, मी पहिल्यांदाच ऐकलं टोकन मोर्चा,
इशारा
त्या टोकन मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या या मोर्चात संबोधन करण्यासाठी
पुढे आहे. आता कोकण मोर्चा पण येणार आहे. टोकन झाला तर कोकण.
हो आता कोकण मोर्चा पण त्या ठिकाणी नऊ तारखेला धडकणार आहे, त्यामुळे सरकारनं सावध राहायला पाहिजे. व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर, उशीर झालेला आहे, मी जास्त काय सगळ्यांची नावं घेत बसणार नाहीये, कृपया क्षमा असावी. आणि या ठिकाणी याच्या या मोर्चासाठी सकाळपासून आज आपण या मोर्चात उपस्थित सगळे माझे लिंगायत बांधव आणि ओबीसी बांधव आणि भगिनीनो, धोंडे सरांचं मी अभिनंदन करेन की ज्या भूमीमध्ये ओबीसींचा सत्यानाश करणारा जी आर जो आहे तो या ठिकाणी दिला, त्याच ठिकाणी त्याला उत्तर देण्यासाठी आणि सरकारला जाब देण्यासाठी, विचारण्यासाठी याच ठिकाणी टोकन मोर्चा तुम्ही काढला. आता हे जर टोकन असेल तर फायनल कसं असेल याची कल्पना न केली बरी आहे. त्यामुळं धोंडे सर एक आहे की आपण गेले अनेक वर्ष या सामाजिक न्यायाच्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी, आपण तुम्ही लिंगायताची लढाई लढत होता, आम्ही धनगरांची मी लढत होतो, हे कोळ्यांची लढत होते, हे कुणब्यांची, हे वंजाऱ्यांची, काय, आणि त्याच्यामुळेच आमचा घात झाला. आणि म्हणून या राज्यामध्ये चोपन्न टक्के असताना सुद्धा, आपलं राज्य असताना सुद्धा आपल्याला या राज्यामध्ये आपल्याला काहीच आपल्या हाती लागलं नाही. आणि म्हणून आता तरी निदान जे आहे, आता तरी निदान आपण सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. मी अनेक लिंगायत समाजांचे मेळावा या ठिकाणी प्रदीप वाले असतील या ठिकाणी अनेक लिंगायत समाजाच्या मी मेळाव्यामध्ये सांगत असतो, महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जर आडवी लाईन अर्ध्यातनं जर काढली आणि खालच्या सगळ्या मतदारसंघ काढले आणि नुसते धनगर आणि लिंगायत जर एकत्र झाले तरी सुद्धा शंभर आमदार जे आहेत या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजे फक्त दोनच समाज हे जर एकत्र झाले महाराष्ट्रामध्ये तर ह्या महाराष्ट्राचं जी जे मुख्यमंत्री पद आहे त्या ठिकाणी धोंडे साहेब तुम्हाला बसलेले दिसतील.
मी खो मी खोटं बोललो का? हे होऊ शकतं का? मग करायचं का? एवढं सोपं गणित आहे.
ते आमदार नाही, मंत्री पण होते.
इथं आमचे कॅबिनेट मंत्री इथे बसलेत बघा, भावी कोळी समाजाचे, त्यामुळं हितवंदावी समाजाचे आहे. म्हणजे अख्खं मंत्रिमंडळ जे आहे ते इथं होऊ शकते बघा, फक्त आपण एकत्र यायची फक्त. आणि म्हणून एवढं सोपं काम आहे. आता बघा, मी बाईट देताना सांगितलं की ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये चावडीवर तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, लिंगायत ही मंडळी चावडीवरती ज्या दिवशी येतील त्यावेळी मराठ्यांचा सरपंच सुद्धा महाराष्ट्रामध्ये बघायला सुद्धा मिळणार नाही. अरे आमदारकी लय लांब राहिली, खासदारकी सोडून द्या तुम्ही. आणि म्हणून माझा आजच्या आपल्या या टोकन मोर्चातून आपल्याला विनंती आहे की झालं गेलं विसरून जाऊया आणि चावडीवरती तुम्ही आम्ही एकत्र येऊया. आणि ह्या महाराष्ट्राचं जे हे जे जी आर काढतायत ना आपल्या छाताडावर बसून काय आ आणि हे जी आर जे आहे ते जी आर आपण अहो त्या त्या जरांगेने कुठल्या कोर्टात आदेश मिळवला हो?
जी आर आपणच काढूया, जी आर आपणच काढूया.
त्याने आपल्या सगळ्यांच्या छाताडावर बसून त्याने जी आर मिळवला ना. फक्त संघटित शक्ती दाखवून सरकारच्या छाताडावर बसून सरकारच्या मानगोटीवर बसून त्याने आपल्या मुलाबाळांचा सत्यानाश करणारा जी आर याच भूमीत काढला. आणि तो जी आर करायचा असेल तर न्यायालय लढाई काय व्हायची ती होईल, पण आपल्याला सुद्धा रणांगणामध्ये या सरकारच्या छाताडावर बसून त्याच्या मानगोटीवर बसून हा जी आर रद्द करावा लागेल. आणि म्हणून हे आता एल्गार मेळावे सुरू सुरू झालेले आहेत. त्याची सुरुवात धोंडे सरांनी केली आहे, न्यायालय लढाईची सुरुवात तुम्हीच केली, तुमचं अभिनंदन. आता हा एल्गार जो आहे, आता हा एल्गार कुठलीच ताकद थांबवू शकत नाही. परवा मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्या बैठकीला मी त्या ठिकाणी होतो. जी आर रद्द करण्यास हा जी आर योग्य कसा आहे हे मुख्यमंत्री साहेब आम्हाला सांगत होते. मी त्याला विचारलं, तुम्ही नातेसंबंध म्हणता, नातेसंबंध म्हणजे कोण हो?
गावातील.
ते पण गावातली, कुळातली. आता उद्या हे गोत्र आणतील ना, भारद्वाज गोत्र, काश्यप गोत्र, सगळेच ओबीसी. हे काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावरची लढाई एकीने लढल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे धोंडे सर की इथून पुढे जेवढे मेळावे होतील महाएल्गार मेळावे, मी आता तुम्हाला सगळ्यांच्या देखत ह्यांना आमंत्रण देतो, एकही मेळावा चुकवायचा नाही, बरोबर ना?
सगळ्यांनी एकीनच आपल्याला लढायचं आहे. काय? आणि लिंगायतांची लढाई जी आहे, तुम्ही आता मी विचारलं हा तुमचा ह्याचा प्रश्न काय आहे, तुम्हाला दफनभूमी जो आहे त्याचा प्रश्न मला म्हणजे त्या मागणीसाठी तुम्हाला इथे यावं लागत आहे, याच्यापेक्षा आपलं दुर्दैव काय की लिंगायत समाजाला ह्यांनी विचारले की लिंगायत समाजाला हिंदू समाजामध्ये दहन होतं तसं लिंगायत समाजामध्ये दफन केलं जातं आणि दफन करायला भूमी लागते, एवढी साधी साधी गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी असं ही मोर्चा काढायची आवश्यकता नाही. चला मंत्रालयात जाऊ, देतो का नाही म्हणून सांगा, द्यायची पेटतात लासा त्याच्या काय लावलं इथं साला दफनभूमीसाठी आम्हाला या ठिकाणी आम्हाला हे लढावं लागतंय. वाले कुठे आहेत? या ठिकाणी लिंगायत समाजाचा मध्ये लाखोंचे मेळावे मी बघितले, एका वेळा मी पण गेलो होतो की धर्म मान्यता धर्म मान्यता मागण्यासाठी सुद्धा लिंगायत समाजाचे मोर्चे. अरे म्हटलं ह्या देशाचे आ?
त्याला आमचा विरोध आहे. धर्ममान्यतेला आमचा विरोध.
नाही, धर्म मान्यता ही धर्म मान्यता कुणी खूळ काढलं हे? कशासाठी धर्म मान्यता? आपल्याला हे धर्माधर्माची लढाई जी आहे ही ह्याला लावायची आहे. आणि म्हणून हे धर्म वगैरे सगळं आपण आपल्या घरात ठेवूया, आपल्या मंदिरात ठेवूया काय, पण हे आरक्षणाची लढाई जी आहे ती लढाई आपल्याला एकीनच आपल्याला हे सगळे बाजूला ठेवून आपल्याला लढावं लागेल. आणि म्हणून ही लढाई जी आहे ना, ही लढाई आपल्याला आता आपली सुरुवात झालेली आहे. त्याचं रणशिंग जे आहे ते धोंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये लिंगायत समाजांना आपण शिवा संघटनेच्या माध्यमातून फुंकलेलं आहे. ही लढाई सुरू झालेली आहे. आता एक तर जी आर रद्द घेऊन थांबेल किंवा या सरकारचा घास घेऊन थांबेल, बरोबर ना? या सरकारचा घास घेऊनच ही लढाई थांबेल. आणि म्हणून चला उठा, आपल्या अस्तित्वाची लढाई सुरू झालेली आहे, आपल्या लेकराबाळांच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. गावागावामध्ये हे आपला आत्मसन्मान सुद्धा आपला हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला आपल्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यांसाठी आपल्याला हा लढा आपल्याला लढावाच लागेल. संपूर्ण महाराष्ट्रातील ह्या ओबीसीला ही अस्तित्वाची लढाई ही आपल्याला एकत्रितपणे एकाच्या खांद्याला खांदा लावून आपण लढूया आणि कुठल्याही परिस्थितीत ही लढाई आपण जिंकूया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा धोंडे साहेबांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम, जय शिवा.